इन्स्टाग्रामवरून ओळखीचा गैरफायदा घेत लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार करणाऱ्या युवकास अटक. इन्स्टाग्रामवरून झालेल्या ओळखीचा गैरफायदा घेत लग्नाचे आमिष दाखवत एका महिलेला इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडणाऱ्या युवकास शहापूर पोलिसांनी अटक केली आहे. अनिस अमीर मुल्ला, वय बावीस, राहणार दत्तनगर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. न्यायालयाने त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोशल मीडियाच्या माध्यमातून पीडित महिलेची आरोपी अनिस मुल्ला याच्याशी ओळख झाली. त्यातूनच दोघांमध्ये बोलणे सुरू झाले. काही काळानंतर मुल्ला याने पीडितेला लग्न करण्याचे तसेच तिच्या मुलाची जबाबदारी घेण्याचे आश्वासन दिले. या आमिषांना भुलवून त्याने सन दोन हजार तेवीस ते मे दोन हजार पंचवीस या काळात महिलेच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. घटनेनंतर पीडितेने शहापूर पोलिसांकडे फिर्याद दाखल केली. पोलिसांनी तत्काळ गुन्हा नोंदवून आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.